नमस्कार, मी लतिका. आज मी तुम्हाला झटपट अशी chutney बनवून दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली, त्यामध्ये मी तेल टाकून घेते. तेल टाकायचे आपल्याला अर्धे पळीला थोडंसं कमी आणि गरम होऊन देऊया. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये टाकायचं छोटा एक चमचा जिरं. फक्त त्याच्यामध्ये आपल्याला जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं आपण फुटून देऊया. त्यात टाकणार आहे थोडीशी हिंग पावडर, त्यात टाकायचे कढीपत्ता आणि त्यात टाकायचे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि 2 पोपटी कलरच्या मिरच्या. तुमच्या तिखटाप्रमाणे मिरची घ्यायची. लाल मिरची जरी टाकली सगळी तरी पण चालू शकते. त्याला काय करणार, एक 2 मिनटं परतून घेऊया. लसूण आणि मिरची बघा चांगली भाजली गेलेली आहे. त्यात टाकणार आहे मी थोडीशी हळद, मिक्स करून घेऊया. आणि त्यात टाकायचे आपल्याला 3 मीडियम आकाराचे टोमॅटो मी चॉपरला बघा असे बारीक करून घेतलेले आहेत. होता होईल एवढे बारीक करून घ्यायचे. आता ह्याला काय करते, परतून घेते. नुसतं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. जेवढं होता होईल एवढे आपले हे जे टोमॅटो आहेत ना बारीक करून घ्यायचे. त्यात टाकणार आहे छोटा एक चमचा मिरची पावडर, कलरवाली पण आहे आणि तिखटवाली पण आहे. ह्यात जे टाकल्यात मिरच्या त्या पोपटी कलरच्या. चवीप्रमाणे टाकायचं मीठ, हलवून घेऊया. असं मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याच्यात टाकणार एक मूठभर शेंगदाणे भाजून मोठे मोठे कुटून घेतलेले आहेत. बारीक कुटले तरी पण तुम्ही चालू शकता. परतून घ्यायचं एक 2 मिनटं फक्त मीडियम गॅसवर. 2 मिनटं फक्त मी मीडियम गॅसवर परतून घेतलेला आहे. गॅस करणार आहे एकदम बारीक. ह्याच्यावर ठेवूया आपण झाकण बारीक गॅसवर एक 10 मिनटासाठी. बारीक गॅसवर बघा मी 10 मिनटं ठेवलं होतं. आपले जर कढई पातळ वगैरे असेल तर हलवायचे, नाही तर खाली लागल वगैरे. मिक्स करून घेऊया. खूप छान लागते बरं का, आणि ही 2-3 दिवस टिकते अशा पद्धतीनं जर केली का नाही. आता ह्याच्यात टाकणार आहे हे उडदाच्या डाळीचे पापड, गॅसच्या जाळीवर ठेवून असे भाजून घेतलेले आहेत. आता हे जर तुम्हाला असे जर टाकायचे नसले नाही तर कसे टाकायचे हे पण मी तुम्हाला लगेच सांगते. हे पहिलं मी बारीक करून घेते. हे बघा अशा पद्धतीत मी बारीक करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही छोटा अर्धा चमचा चाट मसाला जरी टाकला तरी चालेल. आता ह्याला काय करते, पहिलं मिक्स करून घेते. हे लगेच कसं असं टाकलं की नाही की लगेच सॉफ्ट होतात मस्त असे बघा. फक्त मिक्स करून घेतलेले आहेत. एकदम बारीक चुरा खाली करून जरी टाकला तरी चालेल आणि असा जरी वरून जरी टाकला तरी चालेल, पण एखादा एखादा असा मोठा राहतो ना, आणि तो बी काय होतो माहिती आहे का, ओल्या ह्यानं लगेच तो असं सॉफ्ट होतो. तर अशा पद्धतीमध्ये आता तुम्हाला जर भाजून नसेल टाकायचं तर तुम्ही कच्चा पण टाकू शकता. काय करायचं माहिती आहे का, जेव्हा आपण टोमॅटो बारीक करतो का नाही तर त्याच्यामध्ये तुकडे करून असं चॉपरला फिरवलं तरी चालेल, नाहीतर तुम्ही स्वतः हातानं जर असं बारीक बारीक तुकडे करून जरी ह्याच्यामध्ये टाकले तरी पण चालेल. कधी टाकायचे, ज्यावेळेस आपण टोमॅटो टाकतो ना त्या टायमाला टाकायचे आणि आपण त्याच्यानंतर मग 10 मिनटं झाकून ठेवायचं. आता ह्याला मी परत झाकून ठेवणार आहे चटणीला. ह्या मिक्स चांगले करून घेतलेले आहे. एक 5 मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकायचं. बारीक गॅसवर बघा मी झाकण ठेवलं होतं. मस्त अशी chutney झालेली आहे आणि चटपटीत लागते बरं का, एकदम मस्त अशी, कमी साहित्यामध्ये आणि झटपट. त्याच्यामध्ये आपण टाकूया कोथिंबीर, थोडीशी मी जास्त टाकणार आहे. त्याच्यामध्ये देठं पण घेतलेले आहेत. काय होतं माहिती आहे का, जेवायचं मन करत नाही, काहीतरी असं वेगळं असावं तर अशा गोष्टी खायच्या मग करून थोड्याशा का होईना आपलं ना डाळ भातावर म्हणा की असं पण भाकरीवर चपातीवर खूप छान. पण तुम्हाला लसूण जसं मी तुम्हाला सांगितलं ना, लसूण जरा जास्त घ्या. एक गड्डी लसूण एवढ्या साहित्यासाठी मीडियम आकाराचे 3, 3च्या जागी तुम्ही 4 पण घेऊ शकता. खूप चविष्ट अशी अशा पद्धतीनं झटपट chutney होती. ही 2 ते 3 दिवस टिकते. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.